Amravati येथे महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटनेच्या वतीने 6 ऑगस्ट रोजी Vidarbha प्रांतीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. औद्योगिक प्रशिक्षण संस्था शाखा अमरावती मुलांची व मुलींची तसेच रहाटगाव स्थित ITI या Vidarbha प्रांतीय मेळाव्याला स्थानिक सभागृहामध्ये उपस्थित होते. यावेळी आमदार सुलभा खोडके, शिक्षक आमदार सुधाकर अडबाले, राज्य शिक्षक संघाचे मार्गदर्शक संजय खोडके, सहसंचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण नागपूर येथील पुरुषोत्तम देवतळे, अमरावती येथील सहसंचालक प्रदीप घुले, विजुक्टा नेते Arvind Mangale, United Federation Advisory Board of Government ITI Employees असोसिएशनचे अध्यक्ष भोजराज काळे, राज्य शिक्षक संघाचे अध्यक्ष दिलीप कडू, अध्यक्ष महादेव आबा माळी, सरचिटणीस विनोद दुर्गापुरोहित, माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, मनपा स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश मार्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रशांत डवरे आदी मंचावर उपस्थित होते. या दरम्यान अतिथी मान्यवरांच्या हस्ते ITI कर्मचारी व निदेशक यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. ITI निदेशक व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या व समस्या लक्षात घेता त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न राहू अशी भूमिका यावेळी शिक्षक आमदार सुधाकर अडबाले यांनी आपल्या संबोधनामधून व्यक्त केली. यावेळी महाराष्ट्र राज्य ITI निदेशक संघटना अमरावती व नागपूर येथील विभागीय कार्यकारिणीचे सदस्य व पदाधिकारी, औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भोजराज काळे यांनी Vidarbha प्रांतीय मेळावा आयोजनाचे प्रयोजन करण्याचा उद्देश तसेच ITI कर्मचाऱ्यांच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सर्वांनाच सामूहिक पुढाकार घेतला गेल्यास कर्मचाऱ्यांची वाटचाल सुखावह होईल असा आशावाद व्यक्त केला. मेळाव्याच्या दुसऱ्या सत्रामध्ये अमरावती व नागपूर येथील विभागीय आढावा घेण्यात आला. यासोबतच उपस्थितांच्या प्रश्नावर विस्तृत चर्चा व वैचारिक मंथन करण्यात आलं. यासोबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे उचित मार्गदर्शन लाभले. Vidarbha news bureau, Amravati.